नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण इंद्रायणी कॉलनी या भागात आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता एक गॅरेज आहे, बाळा ऑटो गॅरेज. या ठिकाणी जो मुलगा दिसतो आपल्या समोर तो अतिशय कष्टामध्ये शिकून आणि शिकता शिकता त्याने कोणताही कोर्स न करता दुचाकीचं अतिशय उत्तमरित्या तो रिपेअरिंग करू शकतो. आज मी त्याच्याकडे आलेलो आहे, नक्की त्याची कसं आहे, त्याची परिस्थिती कशी आहे याबाबत आपण त्याच्याकडे थोडक्यात माहिती जाणून घेऊया. अं, नमस्कार, तुझं नाव सांग बरं पहिलं.
हनुमंता चव्हाण.
बरं, आणि राहिलं कुठेस?
मी राहिलं जिजामाता चौकात आहे, तळेगाव दाभाडे जिजामाता.
बरं, तळेगावात किती वर्षापासून आहेस?
लहानपणापासून इथंच आहे, जन्म पण इकडंच झालेले आहे.
बरं, शिक्षण किती झालं आपलं?
शिक्षण दहावी झाले.
बरं, दहावी शिक्षण झालं. मग आता ही गाडीचं समजा मेकॅनिक आहे, तर त्याच्याबद्दल प्रशिक्षण कुठे घेतलं असं काय आहे का?
हं. तळेगावातच घेतलंय.
हां.
तळेगावात एक हेरम ऑटो गॅरेज आहे, तिथं शिकलो.
बर. बर.
तिथनं शिकून मग पुण्याला शिकलो. पुण्याला शिकून मग ऑनलाईन काम करत होतो घरी जाऊन.
बर.
घरी जाऊन करता करता मग नंतर स्वतःचं चालू केलं.
बरं, आता मला हे सांग, समजा आता लवकरच उन्हाळा येतोय, उन्हाळ्यामध्ये आपण टू व्हीलरची नक्की काय काळजी घ्यावी घ्यावी लागेल जेणेकरून ते कुठं बंद वगैरे पडणार नाही किंवा समजा एखादी स्लिप वगैरे होणे किंवा आणखी काय प्रकार, त्यासाठी काय सांगशील?
हं. हं. उन्हाळ्यात जास्त करून आपलं ऑइल लेवल चेक करत जावा, वेळेला सर्व्हिसिंग करत जावा.
बर. हं.
कारण की उन्हाळ्यात एवढं ऊन असतं, त्यामुळं नाही का इंजिन तापू शकतो.
बर.
म्हणून आपलं दोन महिन्यात तीन महिन्यात ऑइल चेक करत जावं.
आणखी सम हवेचं प्रमाण किती ठेवायला पाहिजे?
हवं तरी कमीत कमी तर चाळीस पन्नास तरी पाहिजे दोन्ही चाक.
बरं, आता मला हे सांग की समजा आता एखादी दुचाकी रिपेअरिंग करायची आपल्याला, मग घरी येऊन करणार का इथं आणावं लागतं असं काय?
घरी तुम्ही कॉन फोन जर केला तर तुमच्या घरी येऊन गाडी घेऊन जाईन, सर्व्हिसिंग करून परत आणून देईन.
बरं.
ह्याची जबाबदारी आमची.
बरं, समजा इमर्जन्सी रात्री समजा नऊ दहा वाजेपर्यंत एखादी गाडी अचानक बंद पडली आणि त्यावेळेस तू जाऊ शकतोस का?
हं. हा, एवढं जर आपलं तळेगाव जर असलं कुठं, काय तळेगाव झालं, वडगाव झालं, इंदोरी झालं, काही सोमाटणे झालं, एवढ्या भागात जर कुठं बंद पडली तर कॉल करू शकता.
बरं. बरं. हां.
येऊ येऊन आम्ही गाडी रिपेअरिंग दुरुस्ती करून देऊ, काही प्रॉब्लेम.
बरं, साधारणतः मोबाईल नंबर सांगू शकशील?
Eight double four double six double nine zero three six.
परत एकदा नंबर सांग.
Eight double four double six double nine zero three six.